Rahaupdatenews.
Indubai Yuvraj Suryavanshi, वय 60 वर्ष, राहणार एकलव्य नगर, करगाव रोड, चाळीसगाव येथील एका छोट्याशा झोपडीत राहणाऱ्या मागासवर्गीय वयोवृद्ध महिलेचे पती 8 महिन्यांपूर्वी मयत झालेले होते. त्यांना मूल बाळ नाही. अशा परिस्थितीत पोटाची खळगी भरण्यासाठी मिळेल ते काम करीत होत्या. अशा महिलेला महाराष्ट्र शासनाच्या इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजनेचा लाभ मिळत नसल्याची माहिती संदीप लांडगे मित्र मंडळास काही महिन्यांपूर्वी झाली असता संदीप लांडगे मित्रमंडळाच्या सदस्यांनी तात्काळ त्या महिलेसाठी इंदिरा गांधी विधवा पेन्शन योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची स्वतः जमवाजमव करून प्रकरण तहसील कार्यालय चाळीसगाव यांच्याकडे जमा केले. सदर प्रकरणात चाळीसगाव तालुक्याचे तहसीलदार प्रशांत पाटील यांनी मोलाचे सहकार्य करून त्या विधवा महिलेस तिच्या हक्काची इंदिरा गांधी विधवा पेन्शन मंजूर केली. तरी सदर महिलेस इंदिरा गांधी विधवा पेन्शन अंतर्गत 1500 रुपये प्रति महिना लाभ मिळणार आहे. त्यामुळे यापुढे या महिलेला शेतात जाऊन मोलमजुरी करण्याची गरज उरली नाही. तरी शासन स्तरावरील योजनेच्या लाभापासून वंचित असलेल्या तालुक्यातील गरजू, निराधार, अपंग, वयोवृद्ध नागरिकांनी आमच्याशी संपर्क साधावा असं आवाहन संदीपदादा लांडगे मित्रमंडळ महाराष्ट्र प्रदेश सचिव, राष्ट्रीय जनमंच पक्ष तालुका अध्यक्ष, राष्ट्रीय बजरंग दल, आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद चाळीसगाव प्रदेश उपाध्यक्ष, उत्तर महाराष्ट्र धनगर महासंघ यांनी केले आहे. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.